नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रेम आणि माया श्रेष्ठ का कायदेशीर हक्क श्रेष्ठ? कायदा श्रेष्ठ ठर ठरतो का भावनिक नातेसंबंध श्रेष्ठ ठरतात? याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. मित्रांनो, ही केस जी आहे ती केस ही मुलांच्या कस्टडीच्या संदर्भातली आहे की मुलांचा ताबा हा नेमका कोणाकडे राहील, कायद्याने ज्यांना तो ताबा मिळायला पाहिजे त्यांच्याकडे राहील का त्या मुलांचं ज्यांच्याशी भावनिक नातं आहे त्या मुलांना ज्यांनी सांभाळलं त्यांच्याकडे राहील. या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिलेला आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासोबतच गार्डियन्स अँड वॉर्ड ॲक्ट जो आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. अठराशे नव्वदचा जो ॲक्ट आहे त्याच्या संदर्भातले जे तरतुदी आहेत त्या अनुषंगानं. सर्वात आधी या केसबद्दल चर्चा करण्याची सुरुवात करताना ज्युनियर वकील मित्रांसाठी आपण या केसचं नाव जाणून घेऊया. Pravin Nathalal Parghi, Pravin Nathalal Parghi, P R A V I N N A T H A L A L P A R G H I, Parghi versus State of Maharashtra, दोन हजार पंचवीस Supreme Court cases online, Bombay, page number एकतीसशे थ्री वन डबल झिरो. आणि ही केस जी निकाली झालेली आहे, केसच्या निकालाची जी तारीख आहे मित्रांनो ती आहे चार नऊ दोन हजार पंचवीस. तर या केसची जी शॉर्ट फॅक्ट्स जे आहेत, जी वस्तुस्थिती आहे, बॅकग्राऊंड जे आहे ते असं आहे की वडील जे आहेत त्या ते वडील जे आहेत त्यांना एक पाच वर्षाचे ट्विन्स मुलं होते, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी जी आहे ती होती. आणि लॉकडाऊनमध्ये जे आहे ते त्यांच्यामध्ये भांडणतंटा झाला आणि जी आजी होती त्या आजीकडं ती मुलगी होती आणि मुलगा जो आहे तो वडिलांकडं होता. लॉकडाऊनमध्ये त्यांच्यामध्ये कौटुंबिक वाद झाला आणि कौटुंबिक वाद झाल्यामुळं ते जे वडील होते त्या वडिलांनी आजीकडं जी मुलगी होती त्यांची, तर त्या मुलीचा ताबा मिळण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला. जे प्रथम कोर्ट होते म्हणजे ज्यांच्या ज्या आदेशाच्या विरुद्ध माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही केस दाखल करण्यात आलेली होती, त्या कोर्टाने जे आहे ते असा न्यायनिर्णय दिलेला होता की अटॅचमेंट जी आहे ती आजीची आहे, त्यामुळं आजी ही जी आहे ती एन्टायटल आहे त्या मुला मुलीचा ताबा मिळण्यासाठी. तर त्याच्यामध्ये the family court proceeding were pending wherein the paternal grandmother stated that the twin daughters was in the custody while the twin son was in the custody of the father. ज्या जुळ्या मुली होत्या त्या आजीच्या ताब्यात होत्या आणि जी मुलं होती जुळी ती वडिलांच्या ताब्यात होती. The father served several legal notices to the grandmother. त्या आजीला वडिलांनी अनेक वेळा नोटिसा पाठवल्या की माझ्या मुलींचा जो ताबा आहे तो मला द्यावा. Custody of the daughter and also filed several complaints to the police for the same. त्यासाठी पोलीस कंप्लेंट सुद्धा झाल्या. The grandmother refused to hand over the custody of the father custody to the father. म्हणजे त्या आजीने मुली माझ्याकडेच ठेवणार, मी मुलींचा ताबा देणार नाही असं म्हटलं. त्यामुळं ही केस जी आहे ती न्यायालयामध्ये गेली आणि या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने न्यायनिर्णय देताना असं म्हटलेलं आहे की the court was also observe that the grandmother was seventy four years old, चौऱ्याहत्तर वर्षाची आजी आहे, and had herself filed a complaint to seek maintenance from her son. त्या आजीनं स्वतःच मुलाकडून पोटगी मिळावी म्हणून केस दाखल केलेली आहे. Therefore the grand fa grandmother had no legal entitlement to retain the custody of the grandchild. त्यामुळं त्या नातींची जी कस्टडी आहे ती आजीला त्या ठेवता येणार नाही. ती कस्टडी मुला जे वडील आहेत ते वडिलांना द्यावे असं म्हटलेलं आहे. It was emphasized by the court that the child cannot be denied the care of his parents merely because the dispute between the father and the grandmother. त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या फौजदारी केसेससुद्धा चालू आहेत आणि त्यामुळं वडिलांना ताबा देता येणार नाही असं म्हणता येणार नाही असं माननीय न्यायालयाने म्हटलेलं आहे. This cannot deprive the biological parents of lawful custody of their child. म्हणजे जे आई वडील आहेत, जे कायद्याने पालन करत आहेत गार्डियन्स अँड वॉर्ड्स ॲक्टप्रमाणे, तर त्यांना कस्टडी नाकारता येणार नाही असं यामध्ये म्हटलेलं आहे. It was also specified that the rights of the father and the mother as the natural guardian. कारण आई आणि वडील हे नैसर्गिक पालन करत असतात आणि त्यांना त्यांच्यामध्ये आणि त्या आजीमध्ये वाद चालू आहेत या कारणावरून कस्टडी नाकारता येणार नाही, कारण ते कायदेशीर जे आहेत ते कस्टोडियन आहेत त्या अज्ञान मुलांचे, असं माननीय न्यायालयाने म्हटलेलं आहे. May be curtailed only if it is shown that his custody would be detrimental to the child's welfare. म्हणजे अशा प्रकारची कस्टडी वडिलांना नाकारता सुद्धा येईल, पण ती कोणत्या परिस्थितीमध्ये, तर केवळ त्यांच्यामध्ये वाद चालू आहेत म्हणून कस्टडी नाकारता येणार नाही.
तर त्या मुलांचं हित जे आहे ते वडिलांपाशी नसून त्या आजीपाशी आहे, हे त्या आजीने त्या केसमध्ये दर्शवणं आवश्यक होतं. कसं मुलांचं हित आहे, आजी कशी सक्षम आहे, आजी कशी मुलांचं पालनपोषण, शिक्षण, संगोपन करू शकते, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्या केसमध्ये सिद्ध करणं गरजेचं होतं. जी गोष्ट आजी ही सिद्ध करू शकली नाही, त्यामुळे माननीय न्यायालयाने जे नॅचरल गार्डियन होते, नैसर्गिक पालनकर्ता होते वडील, तर त्यांना ही कस्टडी जी आहे ते देण्याचा आदेश केलेला आहे. म्हणजे आपण पाहतो की माननीय न्यायालयामध्ये कायदा पाहिला जातो, माननीय न्यायालयामध्ये हक्क पाहिले जातात, माननीय न्यायालयामध्ये कायद्याने केस कोणाच्या बाजूने आहे हे पाहिलं जातं, ना की भावनिक गोष्टी पाहिल्या जातात, ना की प्रेम माया अटॅचमेंट कोणाची जास्त आहे मुलांच्या ताब्याच्या बाबतीमध्ये हे पाहिलं जात नाही. दोन गोष्टी महत्त्वाच्या पाहिल्या जातात की who is having legal right to take the custody, कायदेशीर कस्टडी जी आहे ती घेण्याचा कोणाला अधिकार आहे, कस्टडी ठेवण्याचा कोणाला अधिकार आहे, ही एक बाब. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे वेलफेअर ऑफ the child, म्हणजे त्या मुलांचं एक्झॅक्टली हित हे कुणाकडं कस्टडी दिल्यानंतर आहे. या दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा प्रकारच्या कस्टडी मॅटरमध्ये पाहिल्या जातात. मित्रांनो, ही माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं आपल्याला जर का कलरचं बटन दिसलं तर त्यालाही जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.